हॅलो, मी Amruta Kore, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी या ठिकाणी तिखट पुरी कशा प्रकारे केली जाते ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये करून दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी या ठिकाणी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 10-12 होईल एवढं हिरव्या मिरच्या, 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि पाव चमचा होईल एवढं जिरं हे मी मिक्सरमध्ये बारीक त्याची पेस्ट करून घेणार आहे. आता मी या ठिकाणी परात घेतलेलं आहे, त्यामध्ये 2 कप होईल एवढं गव्हाचं पीठ, 1 कप होईल एवढं चणा डाळीचं पीठ आणि 2 चमचा होईल एवढं मी या ठिकाणी रवा घेतलेला आहे. आपल्या पुऱ्या खुसखुशीत होण्यासाठी मी या ठिकाणी 2 चमचाभर होईल एवढं बारीक रव्याचा वापर केलेला आहे. आता मी या ठिकाणी या 1 चमचाभर होईल एवढं जिरा पावडर यामध्ये टाकून घेणार आहे. त्यानंतर मी यामध्ये पाव चमचा होईल एवढं हळद टाकणार आहे. तुम्ही अनेकदा पालक पुरी किंवा साध्या पुऱ्या अशा प्रकारच्या पुऱ्या तुम्ही बनवून खाल्ले असेल, पण अशा प्रकारे तुम्ही तिखट पुरी रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा. आता मी यामध्ये तिखट मसाला टाकणार आहे. तिखट मसाला तुम्ही आवडीप्रमाणे यामध्ये टाकू शकता. तिखट मसाला कमीच टाका, कारण यामध्ये आपण हिरव्या मिरचीची पेस्टसुद्धा यामध्ये टाकणार आहे. आता यामध्ये 1 चमचाभर होईल एवढं पांढरं तीळ यामध्ये टाकून घेणार आहे. पांढरं तीळ टाकून झाल्यानंतर यामध्ये मी आता चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. आता आपलं मीठ टाकून झालेलं आहे आणि आता आपण मिक्सरमध्ये जे हिरव्या मिरचीची बारीक पेस्ट करून घेतली होती ते पेस्ट आपण या पिठामध्ये टाकून घेणार आहोत. हिरव्या मिरचीची पेस्ट टाकून झालं की आपण या ठिकाणी आता थोडंसं अजवाईन टाकणार आहे. मी अजवाईन अशा प्रकारे हातावरती चोळून या ठिकाणी टाकणार आहे, कारण त्याचा सुगंध वास या ठिकाणी येतो, त्यामुळे हे हातावरती क्रश करून मी या ठिकाणी अजवाईन टाकलेलं आहे. आता मी या ठिकाणी थोडंसं 2-3 चमचे होईल एवढं तेल गरम करून या पिठामध्ये टाकून घेणार आहे आणि लागेल त्या प्रमाणामध्ये पाणी टाकून घेऊन मी या ठिकाणी हे पीठ घट्ट असं अशा प्रकारे मळून घेणार आहे. पीठ मळून झाल्यानंतर 10 मिनिटं आपण हे पीठ भिजत ठेवायचं आहे. भिजून झाल्यानंतर आता तुम्ही बघू शकता या ठिकाणी अशा प्रकारे मी एक मोठा गोळा करून घेणार आहे चपातीच्या पिठासारखा आणि ते मी आता या ठिकाणी हे गोळा मी चपातीसारखं असं लाटून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण ही पुरी लाटून घेणार आहोत.
मी या ठिकाणी मोठी पोळी करून घेतलेली आहे पुरीची आणि ते मी साच्याच्या सहाय्याने या ठिकाणी हे कापून घेणार आहे. तुम्हाला जर अशा प्रकारे ही पद्धत जर आवडत नसेल तर तुम्ही छोटे छोटे गोळे बनवून सुद्धा आपल्या पुऱ्या लाटून घेऊ शकता. मी या ठिकाणी मोठी पोळीसारखी पुरी लाटून घेतलेली आहे आणि या ठिकाणी तुम्ही प्लेट किंवा अशा प्रकारे साचा असेल तर तुम्ही ते घेऊन हे पुऱ्या अशा प्रकारे कापून घेऊ शकता. बघू शकता या ठिकाणी अशा प्रकारे मी हे पुऱ्या काढून घेतलेल्या आहेत. आता आपले पुऱ्या लाटून तयार आहेत आणि एका बाजूला मी गॅसवरती तेल गरम करायला ठेवले आणि तेलामध्ये अशा प्रकारे हे पुऱ्या व्यवस्थित दोन्ही साईडने ब्राऊन कलर येईपर्यंत हे पुऱ्या तळून घ्यायचे आहेत. हे पुऱ्या तुम्ही छोलेची भाजी किंवा मसूरची रस्स्याच्या भाजीबरोबर अगदी छान वाटेल. तर तुम्हाला ही आजची रेसिपी तिखट पुरी रेसिपी कशी वाटली सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचा बटन दाबायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद आणि पुन्हा भेटूया नवीन अशा छान अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.